श्री ज्योतिबा देवाच्या मुख्य चैत्र यात्रेच्या पूर्वसंध्येला गिरोली घाटातील संरक्षण कठड्यासाठी लावण्यात आलेली लोखंडी बॅरिकेड चोरीला गेली आहे. या चोरीचा छडा लावण्याचे आव्हान कोडोली पोलिसांसमोर उभे राहिले आहे. गिरोली केकले मार्गावरील घाटात ज्योतिबा डोंगरवर जात असलेल्या रस्त्याच्या बाजूच्या दरीत वाहने कोसळून अपघात होऊ नयेत म्हणून लोखंडी बॅरिकेड्स लावले होते. बॅरिकेड्स मजबूत असतानाही चोरट्याने पन्नास मीटर अंतराचा पत्रा तज्ज्ञांच्या सल्ल्यानेच काढल्याची चर्चा होऊ लागली आहे. या घाटातील संरक्षण भिंतीची सातत्याने पडझड होत असल्याने हे बॅरिकेड लावले होते. चैत्र यात्रेनिमित्त या मार्गावर वाहनांची मोठ्या प्रमाणात रहदारी सुरू आहे. त्यामुळे अपघात घडण्यापूर्वी हे बॅरिकेड पूर्ववत करण्याची गरज आहे. या चोरीमुळे घाटातल्या कठड्यांचे संरक्षण कोण करणार असा प्रश्न निर्माण झाला आहे. बीपीएनसाठी Kolhapur हून अमोल शिंगे.